नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहेत. तर गणोरे येथील हे युवा शेतकरी आहेत, तर त्यांचा परिचय ते देतील. सर, नाव सांगा तुमचं.
माझं नाव गुंजा विजय प्रकाश, मुक्काम पोस्ट गणोरे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
बरं, हा जो प्लॉट आहे वांग्याचा तुमचा, तर आपण साधारणतः माझ्या मते एक महिना झाला माझी ट्रीटमेंट चालू आहे दिवाळीच्या आधी.
येस. एक महिना झाला दळवी सरांची ट्रीटमेंट चालू केली.
तर याच्या आधी तुमची जी काही केमिकलची ट्रीटमेंट चालू होती, तर त्याचा एक्सपिरियन्स कसा आला?
दिवाळीच्या आधी आम्ही केमिकल ट्रीटमेंट करीत होतो. केमिकल ट्रीटमेंट करीत असताना आम्हाला रिझल्ट एकदम म्हणजे 10% होता, झिरो म्हटलं तरी चालेल.
10. बर, म्हणजे काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
आणि झाडांचे आम्ही फवारे ना 2 दिवसाला फवारे मारायचो, 4 दिवसाला फवारे कंटिन्यू मारायचे केमिकलचे.
बर बर.
खालून पण केमिकल सोडलं, पण त्याच्यावरली जी कीड आहे, आळे, ती कमी होत नव्हती.
हां. बर.
झाडाला फुल यायचं भरपूर, पण फुल हे खूप जास्त प्रमाणात ड्रॉपिंग होत होतं.
हां, ड्रॉपिंग होत होतं.
तर झाडाला काहीच म्हणजे फुलच राहत नव्हतं.
बर
आणि कीड म्हणजे एक जाळी काढली तर त्यातलं 1 किलो वांग फक्त 15 किलोमधनं 1 किलो वांगे चांगले, 14 किलो वांगे खराब निघायचे. एवढी केमिकलची रिॲक्शन त्या वांग्यांवर होत होती.
बर.
तर आम्ही
म्हणजे पूर्ण केमिकल वापरून तुम्ही थकले होते थोडक्यात, किड कंट्रोल होत नव्हती.
थकले होतो आम्ही. कीड कंट्रोल नव्हतं व झाडं पण जायला लागली होती हळूहळू त्या केमिकल.
बर, त्याच्यानंतर काय झालं मग?
त्याच्यानंतर दिवाळीनंतर आम्ही दळवी सरांना बोलवलं, एकदा प्लॉट बघायला बोलवलं.
बर.
त्यांनी प्लॉटवर येऊन ऑब्झर्वेशन केलं बारीक.
हां.
त्याच्यानंतर त्यांनी झाडांची मुळं वगैरे सगळं रूटकॉस ॲनालिसिस केलं, त्याला काय पाहिजे.
बर.
मग त्यापासून त्यांनी आम्हाला ऑर्गॅनिक सुचवलं की तुम्ही ऑर्गॅनिक माझ्याकडले लिक्विड आणि फवारे मारा.
बर.
मग त्यानंतर आम्ही खरं तर पप्पांना मी सांगितलं की आपण ही ट्रीटमेंट करायला पाहिजे.
बरोबर.
मग आम्ही दोघं पण एकदम परत नव्याने ऑर्गॅनिक चालू केलं. त्याच्यानंतर हे असे वांगे, आमचे वांगे म्हणजे आज आमच्या 5 जाळ्या निघाल्या, काल 6 जाळ्या निघाल्या.
आज किती जाळ्या निघाल्या तुमच्या? आज 5 झाल्या. बर,
म्हणजे आमचं डेली रुटीन ऑर्गॅनिक जे फवारे घेतले त्याच्यापासून चालू झाले.
म्हणजे 15 दिवसापासून तुमचं रुटीन बसलं. मी तुम्हाला बोललो होतो का 11व्या दिवशी आपल्याला रिझल्ट यायला सुरुवात होईल, बरोबर?
रुटीन 15 रिझल्ट यायला चालू होणार आणि तो आला.
हां.
डेली रुटीन चालू झाला. आता आपण डेली रुटीन एकदम मस्त प्लॉट सेट झाला, काळुकी आली प्लॉटला, झाड जायची बंद झाली,
बरं, झाड जायचे पण म्हणजे असे गुबडले होते ना मधल्या काळात तुमचे.
उघडले होते म्हणजे एकदम असे.
हां, हे असं असं असा प्रकार झाला.
हा असला प्रकार झाला होता.
आता तो थांबलाय ना?
थांबलाय, पूर्णपणे थांबलाय.
याच्या आधी तुमचं जास्त प्रमाण चालू होतं याचं,
याच्या आधी आहे का इथं भरपूर मध्ये झाडं गेली या.
पण जशी आपली ट्रीटमेंट चालू केली असं जाणवलं का नवीन एखादं झाड गेले तुमचं?
नाही नाही नाही, नवीन वगैरे नाही, उलट खालून फुटवा झाडांना जास्त यायला लागला, फुटवा वाढला.
नवीन फुटवे वाढले.
त्याच्यानंतर शेंड्याला फुल जास्त हे झालं, अट्रॅक्ट झालं.
म्हणजे ऑर्गॅनिक ट्रीटमेंट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, ऑर्गॅनिक ट्रीटमेंट आम्ही खूप समाधानी आहे, कारण की आम्हाला खूप रिझल्ट आहे, 100% रिझल्ट आहे. जेवढा तुम्ही इनपुट दिलं तेवढं आउटपुट पण आम्हाला भेटायला लागलं.
100% रिझल्ट. बरोबर.
आणि खर्चाच्या हिशोबाने काय वाटलं तुम्हाला केमिकलपेक्षा ऑर्गॅनिकचं?
केमिकलचे फवारे खूप कॉस्टली जात होते आम्हाला.
हां हां
2400 2500 असा एक फवारा जात होता. पण ऑर्गॅनिकचे डायरेक्ट 1000 रुपयाचा डिफरन्स येतात, 1100 1200 1400 असे खाल्ले पण फवारे लिक्विडचे आणि वरचे पण.
हां हां.
तर आम्हाला त्याचा रिझल्ट एकदम खास आला, एकदम मस्त फुल वगैरे सेटिंग वगैरे एकदम मस्त झाली ज्यापासून आम्ही दळवी सरांची ट्रीटमेंट चालू केली त्यापासून.
बरं बरं, ठीक आहे. ठीक आहे, आपण दाखवू शकतो शेतकऱ्यांना. एक मिनिट या बरं इकडं. म्हणजे पूर्ण फुलं आहे, आता सेटिंग पण भरपूर आहे ना?
सेटिंग पण भरपूर आहे, हे बघा.
हे बा, पूर्ण सेटिंग आहे.
आणि हे जे वांग आहे ना हे फिक्स आहे, याला काही गळण नाही, झाडाच्या खाली काही पण गळण नाही.
हां, भरपूर प्रकारात म्हणजे लागलेली, पूर्ण सेटिंग झालेली आहे.
हे बघा, हो पूर्ण सेटिंग, आपलं एक पण फुल असं गळेल दिसणार नाही तुम्हाला झाडांना.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you. असंच.